मित्रांनो, आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा सकाळी लवकर उठते, स्वयंपाकाची तयारी करत असते. तेव्हा आता समीर हा तेथे जातो आणि म्हणतो की काय गं आई, तू मला रात्रीच उठवायचं ना, मला सांगायचं ना, सोमन काकूंची तब्येत एवढी बिघडली म्हणून बाबा तिकडे गेले, त्यांच्या सोबतीला मी नसतो गेलो का? मग आता शुभा म्हणते, अरे बाळा, सकाळी तुला ऑफिसमध्ये जाण्याची घाई असते, मग तुझे बाबा म्हणाले की नको उठवू त्याला. मी म्हटलं होतं बाबांना तुमच्या सोबतीला घेऊन जा म्हणून, पण ते कसले ऐकतायत, ऐकतील तेव्हा ना तुझे बाबा. असं म्हणून आता शुभा आपलं काम करत असते. तेव्हा ते सिनियर सिटीजन आहेत, त्यांना जर तिथे काही लागलं तर मग कोण आहे तिथे असं धावायला, सांग बरं तू आई, असं आता समीर म्हणत असतो. मग आता शुभा म्हणते, अरे ते खानापुरे आणि परब आहेत ना तिथे धावपळ करायला. मग आता समीर म्हणतो, तरीही आई ते सिनियर सिटीजन आले ना गं, किती दगदग करणार ते तरी. असं म्हणून आता तो म्हणतो की मी पटकन हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो हां सोमन काकूंना बघून. तेव्हा ठीक आहे असं आता शुभा म्हणते. त्याचवेळी आता सुमन लगेच शुभाला कॉल करते. मग आता शुभा कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय गं झालं, बोल ना सुमन, एवढ्या सकाळी सकाळी कॉल केला. मग आता सुमन म्हणते, कसं आहे ना अगं, तुला सांगू का, मी मुद्दामच सकाळी केलाय कारण तुझा फोन एकीकडे असतो आणि तू एकीकडे असते. तेव्हा शुभा म्हणते, बोल ना. मग आता आपली रामाच्या मंदिरामध्ये दुपारी चार वाजता मीटिंग आहे भजनी मंडळाची, तू येणार आहेस ना त्या मीटिंगला, असं आता सुमन विचारते. तेव्हा शुभा आता विचार करू लागते. मग आता ती काहीच बोलत नाही हे पाहून सुमन म्हणते, ऐक अगं, मी दरवेळी तुला अशी आठवण करून देते पण तू काही कधी येत नाही, पण आज काहीही करून तुला यावं लागेल म्हणजे यावं लागेल. मागच्या दोन मीटिंगला सुद्धा तू अगदी गैरहजरच होती, अजिबात रामाच्या देवळामध्ये तिकडे येतच नाही तू मीटिंगसाठी. तेव्हा आता शुभा म्हणते, हो येते अगं, आहे माझ्या लक्षात. मग सुमन म्हणते, तुझ्या लक्षात असतं, फक्त तू कधी मीटिंगला येत नाही, बरोबर ना? मग आता शुभा म्हणते, बरं लवकर बोल बरं तू, कारण मी खूप घाईत आहे. तेव्हा सुमन म्हणते की अगं तू कधी शुभे घाईत नसतेस गं, नेहमी तर अशी घाईघाईतच असते. मुलाच्या संसारात एवढी गुंतून गेली की आमच्याकडे तू दुर्लक्षच करते नेहमी, आमच्याबरोबर येतसुद्धा नाही. तेव्हा शुभा म्हणू लागते, अगं सुमन तुला सांगू का, आमच्या सोसायटीमध्ये ज्या सुमन काकू आहेत ना गं, त्यांना काल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि त्यांनाही मला भेटायला जायचंय. सुमन म्हणते, अगं ते ठीक आहे, परंतु मागचे दोन आठवडे तू मीटिंगला सुद्धा आलेली नाहीये, तुला कळतंय का जरा? मग आता शुभा म्हणते, अगं सानूला कावीळ झाली होती त्यामुळे नाही येता आलं. त्याचवेळी सुमन म्हणते, हो गं मला ते सगळं माहिती आहे, पण मला एक गोष्ट सांग शुभे, अगं तू घरात एकटीच आहे का सगळं करायला? त्याचवेळी शुभा म्हणते की कमाल करतेस हा सुमन तू, अगं माझ्या नातीला कावीळ झालेली असताना मी अशी बाहेर राहू का? माझा जीव लागेल का बाहेर? त्याचवेळी सुमन म्हणते, हो गं, तू नेहमीच बिझी असते, मला माहिती आहे की सानूला कावीळ झाली तरी तू बिझी, तिच्या शाळेत काही झालं तरी तू बिझी, समीरला डबा करून द्यायचा आहे तरी तू बिझी, आणि सीमाला टूरवर जायचं असेल तरीही तूच बिझी, आता हे हॉस्पि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तरी तूच बिझी. अगं तुला ना प्रत्येक वेळी काहीतरी कारण हवंच असतं, जग स्वतःसाठी जरा जग. असं आता सुमन तिचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु शुभा आता काहीही ऐकून घेत नाही. ती आता म्हणते की बरं मी ठेवू का अगं, खूप उशीर झाला आहे, मला पटपट आवरायचं आहे. तेवढ्यातच सानू तेथे येते आणि म्हणते, आजी अगं चल मला शाळेत जायचे, माझी तयारी कर. तेव्हा शुभा म्हणते, ए सुमन मी फोन ठेवते गं बाई, मला तयारी करायची माझ्या नातीची, तुला आज मीटिंगला यायचंय बरं का शुभे, नाहीतर बघ मग. असं आता सुमन रागवते. तेव्हा शुभा म्हणते, हो गं बाई येते मीटिंगला. फोन ठेवल्यानंतर आता शुभा विचारते, बोला माझ्या सानूला आज टिफिनवर काय न्यायचंय, पोहे न्यायचेत का? त्याचवेळी सानू म्हणते, नको, मग आता केळ घालून बेदाणे घालून शिरा बनवू का? असं आता शुभा विचारते. तेव्हा सानू म्हणते, हो चालेल. इकडे समीर आता त्याच्या रूममध्ये असतो आणि तो तयारी करत असतो. त्याचवेळी आता सीमा विचारते, काय रे कुठे चाललास? त्याचवेळी समीर म्हणतो, अगं मी हॉस्पिटलमध्ये चाललोय जरा, कारण सोमन काकू आहेत ना त्या ॲडमिट आहेत, मग मी सुद्धा जरा जाऊन येतो, बाबा रात्रीपासून तिकडेच आहेत, चल मी जाऊन येऊ का तिकडे जरा. तेव्हा ती विचारते, तू कशाला जायला हवंय समीर तिकडे, अरे बाबा आहेत ना आता तिकडे, मग आता मी तिकडे गेल्याशिवाय बाबा कसे घरी येणार, असं समीर विचारतो. मग आता दुसरं कुणी नाही आहे का तिकडे, असं रागातच सीमा विचारते. तेव्हा काकू सिरियस आहे ग, क्रिटिकल कंडिशन आहे, समजून घे जरा, असं समीर म्हणतो, तिच्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा ती म्हणते की तू डॉक्टर आहेस का समीर, तिकडे जाऊन असं तू काय करणार आहेस जेणेकरून त्या काकू जिवंत होणार आहेत. त्यानंतर आता सीमा ही खूपच त्याला बोलू लागते आणि म्हणते, कसं आहे ना, हे बघ, तुला जर त्या गोष्टीमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केलं नाही, म्हणजे सोमन काकू काल रात्री ॲडमिट झाल्या तरीही घरातील सर्वांनी तुला सांगितलं का कुणी? नाही सांगितलं ना, मग तू तिकडे जाण्याची काय गरज आहे? तेव्हा तो म्हणतो, ते सिनियर सिटीजन आहे, वयाचा मान ठेव जरा त्यांच्या. अगं आपण झोपलो होतो म्हणून त्यांनी नाही सांगितलं, आपल्याला ऑफिसला जायचं असतं, उगीच डिस्टर्ब नको म्हणून. तेव्हा ती म्हणते, अरे जर त्यांना एवढी काळजी असती, तुला कर्त्या पुरुषाचा मान दिला असता तर ठीक आहे, तू गेलं तरी काही हरकत नाही, परंतु आता नाही जायचंस तू समीर. मग आता तो म्हणतो की असं कसं बोलतेस गं सीमा तू? त्या दोघांमध्येच आता खूप वाद होऊ लागतात. ती म्हणते, बावळट आहेस तू, तुला कळत नाही, असं म्हणून ती फाईल हातात घेऊन ऑफिसला निघालेली असते. समीर म्हणतो, असं बोलू नकोस गं मला बावळट वगैरे, आणि मान अपमानाचं बोलशील ना तर लग्न समारंभ आहे की तेथे साखरपुडा आहे कुणाचा, आपला मानपान त्यांनी जपावा म्हणून असं कुठे असतं का? अगं वेळ काय आहे त्यांच्यावर? अगं जर त्यांची आता तब्येत बिघडली तर शेजारचेच उभे राहणार ना त्यांच्यासाठी. मग आता याला काय म्हणतात तुला माहिती आहे का? सीमा विचारते. मग आता समीर म्हणतो याला मदत म्हणतात ग. त्यावेळी ती म्हणते याला लोचटपणा म्हणतात. तर सीमाची अचानक मीटिंगच सुरू होते. तेव्हा आता सीमा काहीच बोलत नाही. मग रागातच समीरला म्हणते आपण नंतर बोलूयात हा. तिचे ज्युनियरसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड असतात. मग आता तिचे ज्युनियर म्हणतात मला सर्वांना अगोदर एक गुड न्यूज सांगायची आहे. मग आता कोणती गुड न्यूज असं सीमा विचारते. तेव्हा आता ती म्हणते की मी आत्ताच माझ्या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला आहे. तिने सांगितल्यावर आता सीमाचा जळफळाट होऊ लागतो आणि ती रागातच समीरकडे पाहते, कारण सीमाचं स्वप्न असतं काहीही झालं तरी नवीन घरात राहायला जायचं आणि नवीन एक तरी घर घ्यायचं. तर आता दुसरीकडे शुभा ही किचनमध्ये असते. तिला समजतं समीर मगाशी तर चहा पिलाच नाही, बिचाऱ्याचा चहा थंड होऊन गेला, त्याच्यासाठी ताजा चहा बनवते. मग आता इकडे समीर वाट पाहत असतो की सीमा अगदी ते घर पाहण्यामध्ये व्यस्त व्हावी आणि मी इथून सटकावं, आणि हळूच तो तिच्याकडे पाहतो, पण आता ती डोळे वटारून वटारून त्याच्याकडे पाहत असते, कारण आता एकही क्षण आता माझा मिस व्हायला नको, जेणेकरून हा इथून सटकेल या विचाराने. त्यानंतर आता सीमा ही म्हणते की बघ समीर, अरे इथे माझ्या ज्युनियरचं घर झाले आणि माझं अजून घर नाही आहे. मी नवीन घराची स्वप्नसुद्धा पाहायची नाही का रे आता, कारण माझा नवरा इथे लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यामध्ये एवढा बिझी आहे, त्याला त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फुरसतसुद्धा मिळत नाही. त्यानंतर आता समीर विचारतो काय गं तू त्यांच्यासमोर मला बोलतेस का आता? मग आता तो लगेच लॅपटॉपमध्ये पाहतो तर तिने लॉगआउट केलेलं असतं. मग आता ती म्हणते काय करू, मी लॉगआउट केलं. त्यांना एव्हाना समजलं असेल की यांच्या घराचं किती नेटवर्क हे पुअर आहे म्हणून. अरे सोसायटीमध्ये कसं नेटवर्क असतं आणि इथे कसं आहे नेटवर्क तुला माहिती आहे ना, नाहीतर मी काहीतरी कारण सांगेन त्यांना. अजून एक सांगू का, तुझी प्रायोरिटी काय आहे? तुझी प्रायोरिटी आहे ती म्हणजे तुझे आई बाबा, त्याचबरोबर शेजारचे पाजारचे आणि त्यानंतर सर्वात शेवटी तुझी बायको येते. ती आता चहा घेऊन तेथे आता लगेच शुभा येते आणि ती आल्याबरोबर दोघेही एकदम शांत होतात, कारण आता सीमाला तर खूप भीती वाटू लागते, सगळं काही आईने ऐकलं की काय. तिने ती आपली लॅपटॉपमध्ये लगेच तिची मीटिंग सुरू करते. थोडी रागातच आता शुभा ही सीमाकडे पाहत असते, तर सीमा आता सारखी नजर वर करून शुभाकडे पाहत असते. मग आता समीर देखील थोडा घाबरतो आणि पटकन त्याच्या आईच्या हातातून चहा घेतो. मग आता इशारा करूनच शुभा विचारते सगळं ठीक आहे ना? मग आता तो म्हणतो हो सगळं ठीक आहे. आता समीर म्हणतो आई मी काय म्हणतो, मी सोमन काकूंना भेटून येतो हॉस्पिटलमधून. मग आता ती म्हणते की बरं ठीक आहे बाळा, माझ्या मनातलं बोललास, पण तुझं ऑफिसचं काय करणार रे? तेव्हा आता तो म्हणतो की ऑफिसचं जाऊ दे, मी काहीतरी ॲडजस्ट करेल, पण त्यांना भेटणं महत्त्वाचं आहे. तेव्हा तुझ्या बाबांनासुद्धा घरी यायला सांगा.
कारण चार वेळा तरी रात्रभर चहा पिले असतील ते आणि बाहेरचा चहा त्यांना नाही व्यवस्थित पचत. अरे त्यांना ॲसिडिटी झाली ना तर दिवसभर त्रास होईल, म्हणून म्हणते की तूसुद्धा जा तिकडे. मग आता सीमा म्हणते, समीर अरे माझी मीटिंग चालू आहे, तुम्ही इथे बोलताय, गप्पा मारताय. तेव्हा आता सॉरी हां असं शुभा म्हणते आणि पटकन समीरला घेऊन बाहेर येते आणि म्हणते की आता हिचं काय रे, आज ही ऑफिसला जाणार आहे की नाही? मग आता तो म्हणतो मला असं वाटतंय कदाचित वर्क फ्रॉम होम असेल. त्यावेळी आता शुभा म्हणते अरे बरंच होईल रे, मग तेवढाच मला आधार, कारण मलाही सोमन काकूंना भेटायला जायचंय. तेव्हा तुलाही वाटतंय ना जावं म्हणून, असं समीर विचारतो. मग आता शुभा म्हणते हो रे, मलाही वाटतंय भेटायला जावं. तुला माहिती आहे का तुझ्यावेळी एवढे कडक डोहाळे लागले होते ना मला, खायला तर काहीच जमत नव्हतं, पोटात काही अन्नाचा कणसुद्धा राहत नव्हता. सोमन वहिनी अशा रोज नवीन काहीतरी खायला घेऊन माझ्यासाठी यायच्या, स्वतः हाताने बनवायच्या. अरे त्या होत्या ना म्हणून सगळं काही निभावून नेलं त्यांनी. त्यानंतर शुभा म्हणते हे बघ मी माझा जेवणसुद्धा बनवून झालं आहे, तू एक काम कर, अगोदर सर्वांसाठी पोहे घेऊन जा आणि जेवणाचा डबासुद्धा घेऊन जा. बाबांना अगोदर पोहे खायला सांग आणि जर हट्ट केला ना जास्त तरच मग त्यांना तू मग खायला दे डबा, चालेल ना? तेव्हा ठीक आहे असं समीर म्हणतो, कारण त्यालाही त्याच्या आईबाबांबद्दल खूप वाईट वाटत असतं, कारण आई सर्वांचं किती काय करते आणि शेजारच्या पाजारच्यांची किती काळजी घेते हे त्याला समजतं. इकडे आता सर्वजण हॉस्पिटल बाहेर बसलेले असतात. सोमन काकू असतात ना त्या आता आतमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवलेल्या असतात आणि डॉक्टर बाहेर येतात. त्याचवेळी आता सर्वजण उठून उभे राहतात आणि काय झालं असं विचारतात. सोमन काका लगेच पुढे येतात, माझी बायको कशी आहे असं विचारतात. तेव्हा त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे, त्या रात्रीपर्यंत रिस्पॉन्ड करत होत्या परंतु आता तर करतच नाही आहे असं जेव्हा डॉक्टरांकडून समजताना तेव्हा सोमन काकांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा ते विचारतात काय? मग आता आता डॉक्टर म्हणतात की हो आम्ही जे म्हणतोय ना ते बरोबर आहे. आता तेथे असणारे सर्व सिनियर सिटीजन म्हणजे खानापुरे, यशवंतराव, त्याचबरोबर परब हे खूप घाबरतात. मग आता सोमन काका तर पूर्णपणे खचून जातात की माझ्या बायकोला व्हेंटिलेटरवर ठेवले, आता कसं होणार? मग आता ते रडू लागतात. तेव्हा यशवंतराव हे म्हणतात अरे सोमन तू जरा स्वतःला सावर, कारण तूच जर असा धीर खचला तर मग कसं होणार आणि आपल्या सोमन काकूंना कसा तू धीर देणार, त्यांना लढण्याची शक्ती कशी देणार? मग आता ते म्हणतात की अमेरिकेमध्ये मुलगा आहे, परंतु आता काय करावं, त्याला फोन करावा की नाही, किती वाजले असतील रे यशवंत आता अमेरिकेमध्ये? तेव्हा कितीही वाजू दे, तो आपल्या फोनची वाट पाहत असेल. आता यशवंतराव म्हणतात, आता सोमन काका म्हणतात ठीक आहे करतो मी त्याला फोन.
तेव्हा सोमन काका एक खंत व्यक्त करतात की जगायचंच राहिलं रे यशवंता. ती मला ना सतत म्हणत असायची की तुमच्या अगोदर मीच जाणार आणि बघ ना आता काय होऊन बसलंय हे. तेव्हा यशवंतराव म्हणतात, धीर असा खचून जाऊ नकोस, कारण अजूनही वेळ हातातून गेली नाहीये. हे बघ, काही ना काही होईल, काही ना काही आपण करूयात, डॉक्टरांना सांगूयात, प्रयत्न करूयात, पण तू जर असा धीर सोडला तर सगळं काही सगळं काही आपल्या हातातून सुटून जाईल. मुळे तू असा धीर सोडू नकोस. त्यानंतर सोमन काका अजून एक खंत व्यक्त करतात की आयुष्यभर आपण काम काम नुसतं कामच करत राहतो आणि काय होतं ना, नुसतं हप्ता भरायचा, बिल भरायचे, मुलांचे शिक्षण करायची आणि या सगळ्या गडबडीमध्ये आपण खरंच बायकोला कुठे ना कुठे गृहीत धरतो आणि तिला गृहीत धरल्यानंतर मग देवसुद्धा आपल्याला अशी शिक्षा देतो ना, देव असा हिशोब बरोबर करतो ना की आपल्यासमोर असं संकट आणून ठेवतो की ज्याचा आपण कधीही विचार केलेला नसतो. म्हणजेच देव बरोबर हिशोब चुकता करतो, कारण आपण बायकोकडे अगदी व्यवस्थित लक्ष दिलेलं नसतं, तिच्यासाठी जगलेलो नसतो आणि मग आता जगायची वेळ आली तर देवाने हे असं काही केलंय. तेव्हा यशवंतरावांनाही अचानक असा धक्काच बसलेला असतो, कारण माझी शुभासुद्धा घरात सारखी काम करत असते आणि तिलाही असली कसलीच उसंत मिळत नाही स्वतःसाठी जगायला. आणि आम्ही दोघेही अजिबात जगलो नाही, नुसतं घरच आपलं सावरत राहिलो. त्यामुळे आता यशवंतराव खूप घाबरतात, त्यांना क्षणातच शुभाची आठवण येते. त्यानंतर सोमन काका हे तेथून जातात. तेवढ्यातच दुसरीकडे आता शुभा ही विचार करते, यांना फोन करायला हवा असं म्हणून ती यशवंतरावांना कॉल करते. तेव्हा कॉल केल्यानंतर यशवंतराव अगदी शांतपणे बसलेले असतात. कसा बसा तो कॉल रिसीव्ह करतात आणि विचारतात कोण बोलतंय. मग आता ती म्हणते, अहो मी बोलतीये शुभा, तुम्ही येणार आहात ना घरी जेवायला? तेव्हा आता यशवंतराव म्हणतात, हो हो येतो येतो मी हां, असं म्हणून ते बोलतानासुद्धा अडखळत असतात. त्यांचा सूर जरा नाराजीचा लागतो. त्यावेळी आता शुभा विचार करते, यांना नक्की काहीतरी. ती विचारते, मग कधी निघताय तुम्ही? तेव्हा यशवंतराव विचारतात, अगं तू जेवलीस का पण? तू जेवून घ्या, तुला काही होता कामा नये, असं ते काळजीनेच म्हणतात. ती म्हणते की अहो मी घरी आहे, मला काय होणार आहे. मग आता वहिनी बऱ्या आहेत ना असं आता शुभा विचारते. तेव्हा त्या व्हेंटिलेटरवर असल्याचं यशवंतराव सांगतात. त्याचवेळी आता डॉक्टर विचारत होते की व्हेंटिलेटर कधी काढायचा. मग आता शुभाला धक्का बसतो, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. मग आता शुभा विचारते, नाना कसे आहेत? मग आता नाना तरी कसा असणार गं? तेव्हा तिला वेळ देता आला नाही. आमच्या दोघांना खूप काही गोष्टी करायच्या होत्या पण त्या करता आल्या नाही. आम्ही म्हातारे झालो कधी आम्हाला समजलं नाही, असं नाना खंत व्यक्त करत होता.
तेव्हा हे काय होऊन बसलं हो असं शुभा विचारते. तेव्हा यशवंतराव म्हणतात की एकदा ती वेळ आली ना शुभा तर कुणी काहीही करू शकत नाही. मग आता रडतच ती म्हणते की तुम्ही सुद्धा असं बोलू नका हा प्लीज. तेव्हा मी बोललो नाही म्हटल्यावर होणारं व्हायचं राहतं का शुभा? तेवढ्यातच तेथे आता नाना येत असतात म्हणून यशवंतराव म्हणतात नाना येतोय मी ठेवतो हां, पण तू जेवून घे आणि जास्तीत जास्त आराम कर, अजिबात कुठेही दगदग करू नकोस, आराम कर फक्त. तेवढ्यातच आता नाना तेथे येतात. मग आता यशवंतराव विचारतात नाना अरे काय झालं? मग आता नाना काही न बोलता लगेच पुढे जातात. कुणाबरोबर आता काहीही ते बोलत नाही, त्यामुळे यशवंतरावांना खूपच आता भीती वाटू लागते. काय करावं सुचत नाही, कारण नानांची ही तब्येत आता एवढीही काही ठीक नसते. शुभा ही पटकन घरातील काम आवरते आणि हॉस्पिटलमध्ये सोमन काकूंना पाहण्यासाठी निघालेली असते. ती आता चप्पल घालून निघते सुद्धा. तेव्हा सीमा म्हणते अहो आई तुम्ही कुठे चाललात? मग आता काकूंची तब्येत जरा जास्त बिघडली आहे ना, त्यांना जरा मी भेटून येते असं आता शुभा म्हणते. त्याचवेळी सीमा म्हणते आई प्लीज हे पहा आता सानू येईल कुल स्कूलवरून, मग तिला घ्यायला कोणीतरी हवं ना, माझी मीटिंग आहे म्हटल्यानंतर कुणीतरी नको का? तेव्हा तू आहे ना ग घरी, प्लीज आजच्याच दिवस तू बघ ना एवढं, कारण मला त्यांना भेटणं खूप महत्त्वाचं आहे असं आता सीमा म्हणते. आई अहो ती आल्यानंतर तिचं जेवण वगैरे पाहायला हवं, त्याचबरोबर तिचा प्रोजेक्ट एक करायचा आहे, तेवढा प्रोजेक्ट करा आणि मग तुम्हाला जायचं तिकडे जा की. आणि मा मी आज विसरलेच, कारण आज तिचे डान्स क्लासेस आहेत, तिकडे डान्स क्लासलासुद्धा तिला घेऊन जायचं आहे, कोण घेऊन जाणार, माझे मीटिंग्स आहेत ना. मग आता ती म्हणते हो गं सगळं ते ठीक आहे, परंतु आता काहीतरी ॲडजस्ट करायला हवं ना, आपले आणि त्यांचे संबंध खूप वर्षापासूनचे आहे, त्यामुळे आज आपण काहीतरी त्यांच्यासाठी करायलाच हवं आणि तिकडे जायला हवं त्यांना भेटायला. मग आता तिचा प्रोजेक्ट झाल्यानंतर तिला डान्स क्लासमध्ये सोडून आ आल्यानंतर तुम्ही जा की सुमन काकूंना भेटायला, आणि तसंही बाबा तिकडे आहे रात्रीपासून आणि समीरसुद्धा गेला आहे, मग तुमचं काय काम आहे, सगळ्यांनी तिकडे जाऊन बसण्यात काय अर्थ आहे? म्हणजे दुसऱ्यांच्या मदतीसाठी आपण सारखं सारखं जायचं आणि आपली घरची कामं आपली नात ही वाऱ्यावर सोडायची, असं कुठे चालेल का? मग आता शुभालाच वाईट वाटतं, ती म्हणते बरं मी बघते बाई काय करायचं ते. तेव्हा सीमाला आता हेच हवं असं, नुसती ती काम टाळत असते. तेवढ्यातच सुमन आता रिक्षातून तेथे येते आणि म्हणते शुभा बघ मी कशी वेळेवर आले. मग आता शुभाला धक्काच बसतो, ती विचारते काय अगं तू इकडे कशी आली डायरेक्ट? मग आता सुमन म्हणते अगं म्हटलं की आपण दोघींनीही एकाच रिक्षातून जावं म्हणून आले. आता शुभा म्हणते अगं मला नाही येता येणार, सानूचा प्रोजेक्टसुद्धा आहे ना तो करायचा आहे.
अगं कसं आहे ना, माझा लेक माझी सून दोघेही बिझी आहेत, आपल्या मुलांबरोबर सुनासुद्धा बिझी झाले आहेत, त्यामुळे त्यांना मदत करायलाच हवी ना. मग सीमा आता तेथून आतमध्ये जाते. त्याचवेळी आता सुमन म्हणते, अगं त्यांच्या संसारात दखल देणं जरा कमी कर, कारण ते दोघे असे बिझी झाले, त्यांची जबाबदारी आहे ना सानू म्हणजे. अगं तुझ्या मुलांचा अभ्यास घेता घेता तुझं गेलं वय, आता त्यांच्या मुलांचासुद्धा अभ्यास तूच घेणार आहेस का? काही गरज काय आहे तुला त्यांचा अभ्यास घेण्याची? तिचे आईवडील आहेत ना, ते घेतील ना. मग अशी जबाबदारी टाळून आपलं काम कुठे होतं का, असं शुभा म्हणते. मग आता सुमन म्हणते, तुझ्या जबाबदाऱ्या तर कधीच संपणार नाही गं, मला माहीत आहे ना, कारण तू म्हणते की नंतर येईल, पण नंतर रात्र होईल आणि रात्रीचं काय, तुझी स्वयंपाकाची गडबड सुरू होईल, म्हटल्यावर काय तू येणारच नाही, मला माहीत आहे, असं म्हणून सुमन आता खूपच चिडते. मग आता शुभा तिला शब्द देते, खरंच मी येते सानूचा एवढा प्रोजेक्ट झाल्यानंतर. तरीही सुमन ऐकतच नसते. ती म्हणते, तू ना अशीच राहणार आयुष्यभर, असं म्हणून ती आता जरा रागातच तेथून जाते. त्याचवेळी आता शुभालाही वाईट वाटतं, कारण आता सुनेचं ऐकावं की मैत्रिणीचं ऐकावं हाच प्रश्न तिच्यासमोर उभा राहतो. काय करावं तिला सुचत नाही. मग आता सानू तेवढ्यातच तेथे येते आणि म्हणते, आजू चल पटकन, माझा प्रोजेक्ट करायचा आहे, असं म्हणून ती प्रोजेक्ट दाखवते. तर शुभाची सुद्धा आता द्विधा मनस्थिती होते, कुणाचं ऐकावं कळतच नाही. त्यानंतर आता लगेच ती सानूकडे जाते आणि स्वतःला जे काही करायचं आहे ते सगळं काही विसरून जाते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सीमा ही खूप भडकलेली असते आणि ती म्हणते, मी जोपर्यंत इथे आहे ना तोपर्यंत माझ्या गोष्टी अजिबात बदलणार नाहीत, असं म्हणून ती तो तिचा ड्रायर असतो ना तो ड्रायरच तिथे बाहेर फेकून देते. तेथे बाहेर आता यशवंतराव हे आलेले असतात आणि ते सगळा हा तमाशा पाहतात. नंतर तेथे एक बिल्डर येतो आणि तुमच्या घराचा काही रिडेव्हलपमेंटचा प्लॅन आहे का असं ते विचारतात. त्याचवेळी आता शुभापर्यंत जेव्हा ही गोष्ट जाते तेव्हा आता आता ती सीमाला जरा खडसावते आणि म्हणते, कसं आहे ना, एकमेकांबद्दलचा आदर माणसाने राखायला हवा. तू जर आता तुझ्या नवऱ्याला आदर दिला नाही, घरातील माणसांना प्रेम दिलं नाही तर तुझं काही खरं नाही आणि हे वेळेतच तुला समजायला हवं. तेव्हा सीमा जरा घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.